नमस्कार मित्रांनो, श्रावण सोमवार चालू आहे आणि आज आपण श्रावण सोमवारचा उपवास सोडण्यासाठी श्रावणी सात्विक थाळी करतोय. चला तर मग करण्यासाठी सुरुवात करूया. कितीही मोठा सणाचा स्वयंपाक राहिला तरीसुद्धा आपण वरण भातापासून सुरुवात करतो. तर वरण भात कुकरमध्ये लावून घेऊया. इथे डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे, त्यामध्ये आवश्यकतेप्रमाणे पाणी घालून घेतलं. डाळीमध्ये अर्धा चम्मच एवढा हळद टाकून घेतला आहे आणि फिरवून घ्यायचं आहे. तांदळामध्ये सुद्धा चवीनुसार मीठ टाकून ते सुद्धा फिरवून घ्यायचं. चला तर मग दोन्ही डब्बे रेडी झालेले आहे, कुकरमध्ये लावून घेऊया. तर कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये एक प्लेट ठेवून घेतली. तुमच्याकडे चाळणी असेल ते सुद्धा तुम्ही ठेवून घेऊ शकता. यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे थोडं. नंतर यामध्ये दोन्ही डब्बे ठेवून घ्यायचे आहे. डाळीचा डब्बा आधी ठेवायचा, नंतर तांदळाचा डब्बा ठेवायचा आहे. याने भात आपला पिवळा होणार नाही. कुकरचं झाकण लावून घेऊया आणि गॅसवरती कुकर ठेवून कुकरच्या तीन सीटा करायच्या आहे. तोपर्यंत आपण गोड पदार्थ करायला घेऊ. गोड पदार्थ करण्यासाठी दोन बीट घेतले होते, त्याचे साल काढून घेतले आणि या प्रकारे खिसणीने खिसून घ्यायचे आहे. दोन बीटामध्ये एक वाटी एवढा खीस निघाला आहे बीटाचा. तर आता एक कढई घेऊन घेऊया, त्यामध्ये एक चम्मच एवढं तूप टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये खिसून घेतलेला बीट टाकायचा आहे आणि छान दोन मिनिटांसाठी खमंग परतून घ्यायचं आहे. साधारण बीट सॉफ्ट यायला लागलं की यामध्ये अर्धी वाटी एवढी साखर टाकून घ्यायची आहे. छान एकजीव करून घ्यायची आणि ही साखर छान मेल्ट होतपर्यंत याला शिजवून घेऊया. साखर छान मेल्ट झालेली आहे आणि कलरसुद्धा अप्रतिम येत आहे. यामध्ये आता दूध टाकून घेऊया. ज्या वाटीने आपण बीट मोजून घेतला होता तेवढंच यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. तर मलाई सकट मी यामध्ये दूध टाकलं आहे. छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि हे जे दूध आहे आटून छान घट्टसर छान हलव्याचं स्टेक्चरचं होतपर्यंत याला आपल्याला शिजवायचं आहे. पाच ते सात मिनिट लागून जातील. पूर्णपणे नाही पण थोडंफार दूध आटलेलं आहे. आता या स्टेपवरती आपण यामध्ये काजू बदाम याचे काप टाकून घेऊया. तुमच्यानुसार तुम्ही इथे ड्रायफ्रूटचे काप कमी जास्त करू शकता किंवा नाही टाकले तरी काही हरकत नाही. असा सुद्धा हे हलवा बीटचा अप्रतिम लागतो चवीला. छान एकत्र करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीचं होतपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण स्टेप होतपर्यंत आपल्याला दहा ते अकरा मिनिट लागून जातील. खमंग रुचकर असा बीटचा हलवा रेडी झालेला आहे. कलर तुम्ही पाहू शकता मस्तच आलेला आहे. आणि जोपर्यंत आपण हलवा तयार करून घेतला तोपर्यंत वरण भातसुद्धा शिजलेला आहे आणि या वरणाला छान फेटून घेऊया. तडक्याचं वरण छान आपल्याला तयार करायचं आहे, त्यासाठी आपण वरण फेटून घेतलं आहे. आता तेलामध्ये एक मिरची छान तोडून टाकली, कढीपत्ता धुवून टाकलेला आहे, मोहरी टाकायची एक चम्मच, एक चम्मच टाकायचा आहे जिरं, हे सगळं टाकून झाल्यानंतर हळद टाकायची आहे चिमूटभर, चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे जे वरण आपण फेटून घेतलं आहे फेटणीने ते टाकून घ्यायचं आहे. छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायचं आहे. चमचमीत असं वरण इथे रेडी आहे. थालीमध्ये मऊसूद अशा पोळ्यासुद्धा करणार आहोत. त्यासाठी पीठ मळून घेऊया. गहू पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, आवश्यकतेनुसार गहू पीठ मी इथे घेतलेलं आहे. यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकत छान मऊसूद पीठ मळायचं आहे, जसं नेहमी आपण पोळ्यासाठी मळतो त्याच प्रकारे. तर इथे पीठ मळून झालेलं आहे. छान एक प्लेट ठेवून घेऊया यावरती, म्हणजे प्लेट झाकून द्यायची आहे आणि दहा मिनिटासाठी साईडला ठेवून घेऊया. तोपर्यंत इथे भाजी करून घ्यायची आहे. छान आपण श्रावणी घेवड्याची मोकळी भाजी करणार आहोत, म्हणजे सुकी भाजी करायची आहे. त्यासाठी कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलं. गरम झालेलं आहे तेल, यामध्ये टाकून घेऊया बारीक चॉप केलेला अद्रक, नंतर टाकायचा आहे कढीपत्ता, एक चम्मच टाकून घेऊया मोहरी, एक चम्मच टाकायचा आहे जिरं. तर तेल ना यामध्ये थोडं जास्तच झालं होतं माझ्याकडून, तर तुमच्यानुसार कमी जास्त तेल तुम्ही करून घेऊ शकता. नंतर घालून घेऊया यामध्ये बारीक चॉप केलेला टोमॅटो. छान एकत्र करून घ्यायचं, खमंग एक मिनिटासाठी परतून घ्यायचं. यामध्ये पावडर मसाले टाकून घ्यायचे आहे, एक चम्मच मिरची पावडर, हळद अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बेसिक मसाले यामध्ये आपण टाकले आहेत कारण सात्विक थाली आहे म्हणून. तर हे टोमॅटो आणि मसाले छान खमंग परतून घ्यायचे आहे एकाद मिनिटासाठी आणि यामध्ये टाकायचे आहे फरसबी. जे शेंगा असतो फरसबीच्या ते या प्रकारे मी कट करून घेतल्या आणि यामध्ये टाकून घेतल्या आहे. छान एकजीव करून घेऊया. मी म्हटले होते ना तेल थोडं जास्त झालं, तर तुम्ही पाहू शकता. हे सगळ्या गोष्टी गडबडीमध्ये होऊनच जाते. तुमच्यासोबतसुद्धा झाल्या असेल कधी किंवा नाही झाल्या असेल, माझ्यासोबत कधी कधी होत असते, तर जाऊ द्या. नंतर यामध्ये टाकून घ्यायचे आहे. छान मी शेंगदाणे भाजून घेतले होते, मिक्सरवरती काढून घेतले आणि हे यामध्ये टाकून घ्यायचं आहे. याने भाजी अप्रतिम लागते, हे टाकायचंच. नंतर एकत्र करून घ्यायचं आहे. सगळ्या भाजीवरती मसाले लावून घेतल्यानंतर कोथिंबीर टाकून घेऊया. आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं, म्हणजे भाजी शिजू शकेल एवढं पाणी टाकायचं आहे. जास्त नाही पाणी टाकायचं कारण आपल्याला भाजी सुकी करायची आहे, त्यानुसार कमी जास्त पाणी होऊन जाते. म्हणजे भाजी जास्त असेल तर जास्त टाका आणि कमी असेल तर कमी टाका. मला इथे दोन ते तीन चम्मच पाणी लागलं होतं, तर पाणी टाकून प्लेट झाकायची आणि छान पाच ते सात मिनिटासाठी भाजी शिजवून घ्यायची आहे. मस्त लवकरात लवकर भाजी तयार होते आणि खायला तर मस्त लागते. भाजी रेडी झालेली आहे. आता आपण छान कुरकुरीत अशी भेंडी करणार आहोत. त्यासाठी भेंडी घेतलेली आहे. एका भेंडीचे चार काप मी करून घेतले आहे या प्रकारे. भेंडी छान कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये बेसन टाकून घ्यायचं.
म्हणजे तुम्ही जेवढी भेंडी घेणार आहे त्यानुसार बेसन टाकायचं. मी टाकली आहे तीन ते चार चम्मच बेसन टाकून घेतलं. एक चम्मच मिरची पावडर, हळद टाकायची आहे चिमूटभर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सगळं टाकून झाल्यानंतर छान हातानेच एकत्र करून घ्यायचं आहे या भेंडीला. पाणी वगैरे टाकण्याची काहीही गरज नाही. यामध्ये मीठ टाकल्याने आपोआप याला पाणी सुटतं आणि छान जे आपण मसाले आणि बेसन टाकलं आहे ते छान या भेंडीला लागतं. तुम्ही पाहू शकता छान हातानेच एकत्र करायचं, चम्मचने वगैरे करायचं नाही. छान एकत्र करून घ्यायचं आहे. तर ही जी भेंडी आहे तळणार आहोत, पण त्याआधी आपण पापड तळून घेऊ इथे. तर पापड ना छान फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे ताटामध्ये बसायला सोपे जातील. कधी कधी काय होते, थालीमध्ये एवढे पदार्थ होऊन जाते की या पापडासाठी जागाच नाही राहत, कारण पापड ऑलरेडी मोठा असतो, तर आपण तुकडे असं किंवा ॲडजस्टमेंट करून पापडाला ठेवतो. म्हणून या प्रकारे फोल्ड करून पापड तळायचा आहे. छान दिसायला पण सुंदर दिसतो आणि ॲडजस्ट पण करावं लागत नाही, इझी बसून जातो. त्यामुळे अशा प्रकारे पापड तळायचा. पापड तळून झालेला आहे. जे भेंडी आपण फ्राय करण्यासाठी साईडला ठेवली होती ते भेंडीसुद्धा आपण फ्राय करून घेऊया. छान अशा प्रकारे भेंडीला या तेलामध्ये सोळून घ्यायचं आहे. क्रिस्पी अशी भेंडी होऊन तयार होते. काही वेळामध्येच भेंडी क्रिस्पी होऊन जातो. तर इथे भेंडी रेडी झालेली आहे, काढून घेऊया एका प्लेटवरती. अशाच प्रकारे पूर्ण भेंडी मी तळून घेते आणि नंतर आता आपण पोळ्यासुद्धा करून घेणार आहोत. पोळ्या करण्यासाठी छान तेलाच्या पोळ्या करणार आहोत. त्यासाठी मी दोन उंडे घेतलेले आहे, त्यावरती तेल लावून घेतलं या प्रकारे. याने पोळ्या जे आहे छान मऊसूत आणि मस्त फुलेल, त्यासाठी इथे तेल लावून घेतलं या उंड्यांवरती. छान पोळी आता लाटून घेऊया. कुठे पातळ कुठे जाड अशी पोळी लाटायची नाही, छान पातळशी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी झाल्यानंतर लगेच तव्यावरती पोळी टाकून घ्यायची आहे. तवा छान गरम झालेला आहे, यावरती पोळी टाकून घेतली. नंतर यावरती टाकून घेतलं आहे तेल. तेलाने पोळ्या मस्त मऊसूत होतो. छान उलटून पुलटून पोळ्या छान शेकून घ्यायच्या आहे. तुम्ही इथे पाहू शकता मस्त मऊसूत अशा पोळ्या रेडी झालेल्या आहे आणि छान फुलतसुद्धा आहे. गरमागरम पोळ्या झालेल्या आहे रेडी. पोळी काढून घेऊया आणि अशाच प्रकारे पूर्ण पोळ्या मी करून घेते. आता सगळे जे व्यंजन आपण सगळे पदार्थ जे आपण तयार केले ते आपण मस्त केळीच्या पानावरती सर्व केले आहे. सात्विक थाळी म्हटल्यावर केळीच्या पानावरचं योग्य वाटतं, त्यामुळे केळीच्या पानावर मी हे सगळे पदार्थ वाढले आहे. कुरकुरीत असा पापड, कुरकुरीत भेंडी, झणझणीत भाजी, मऊसूत अशा पोळ्या, वरण भात आणि गोडव्यासाठी छानसा मस्त असा बीटचा हलवा. सात्विक थाली इथे रेडी झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि कमेंट करा कशी वाटली ते. तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन चमचमीत आणि पारंपरिक पदार्थ घेऊन. तोपर्यंत मस्त राहा. Thank you.